आता वाजलेले आहे 3:30 वाजता. मी आलेलो आहे सफरचंदांच्या शेतामध्ये व्हिडिओ काढायला. आता मी व्हिडिओ काढत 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 चाललो मी पुढे. आणि याला बघा, हे टेक्निक अशी काढली आहे कोणी निंता निंता आणि ठेवून दिली मध्ये झाडामध्ये. हे बघा, हे बघा झाडं, सफरचंदांचे झाडं, सफरचंदांचा म्हणून. हे बघा, तिकडं कोणीतरी आहे सफरचंदाच्या शेतामध्ये धुऱ्यावरती. हे बघा, याच्या अगोदर याच्यामध्ये किडी होती. हे पहा, आपण पाहू शकतो सफरचंद शेतात हे केळी होती. हे बघा, ठिबक केलेलं आहे.